नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. इथं आता एवढे असे पातेलेभर चिरमुरे बघून तुमच्या लक्षात नक्की आलं असणार आहे. तर मी आजची रेसिपी तुम्हाला सांगते की आज आपण बनवतोय खमंग आणि झणझणीत असं भडंग. तर त्यासाठी माझ्याकडे इथे चिरमुऱ्याची पिशवी मी घेतली होती, पातेलं भरून चिरमुरे आहे. इथं वाटीभर कढीपत्ता आहे, इथं वाटीभर फुटाण्याची डाळ आहे, इथं मी वाटीभर शेंगदाणे घेतले आणि ह्या जवळजवळ मी तीस चाळीस लसणाच्या पाकळ्या पण खूप मोठ्या होत्या, त्यामुळे मी त्याला मिक्सरमधनं ग्राइंड थोडंसं ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण ह्या गोष्टी आहेत, त्या तीन गोष्टी, तर त्या आपण तळून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण आपले खमंग आणि चटकदार असं चिरमुऱ्याचं भडंग सुरू करू. आता मी एका पातेल्यामध्ये तेल ठेवलेलं आहे, तर तेलामध्ये एक एक करून आपण हे आयटम घालूया आणि त्याला छान तळून घेऊन बाजूला ठेवू. कढीपत्ता वगैरे तळून झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण खमंग असं आपलं लसूण तळून घेणार आहोत. आता पातेल्यात ऑलरेडी आपलं तेल आहे, पण माझं पातेल्यावर चिरमुरे असल्याकारणानं मी आणि थोडंसं तेल याच्यात घालून घेते. आता अर्धा मसाला या तेलामध्ये घालून घेते. हे सगळं आता आपण आपल्या चिरमुऱ्यावरती घालणार आहोत. आता माझ्याकडे इथे आहे पिठी साखर, इथे जिरा पावडर, मीठ, हळद, लाल मिरची पावडर आणि धने पावडर आणि हे आपलं सगळं तळून घेतलेलं साहित्य. तर आता आपण सर्वप्रथम हे सगळं साहित्य ह्याच्यामध्ये घालूया एक एक करून. फुटाणे डाळ घालून घेऊ, लसूण, आपले शेंगदाणे, ह्याच्यात आपण घालूया हळद, चमचाभर धनेपूड, तसंच एक चमचाभर जिरेपूड, बिना मसाल्याचं लाल तिखट, आप मीठ घालून घेते याच्यात. आणि आता जो आपला मसाला मी ठेवलेला आहे तो आता आधी आपण वरून ह्याच्यात घालून घेऊ. आता आपण ह्याला छान अगदी मिक्स करून घ्यायचं पहिला, ती तळापर्यंत आपलं सगळं गेलं पाहिजे मसाला वगैरे सगळा. आता आपण जे तेल करून ठेवलेलं आहे त्यात थोडा मसाला आपला ऑलरेडी आहे, तो सगळा असा ढवळून घेऊन आपण घालायचा आहे याच्यात.
बघा आपलं भडंग कसं दिसतंय आता ते. बघा आपलं भडंग किती मस्त झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे आणि लसणीचा सुगंधही खूप छान येतो याच्यात. तर आपले झणझणीत आणि खमंग असं भडंग रेडी झालेलं आहे. तर माझ्या अशी रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि अशा खमंग आणि चटकदार भडंगचा आस्वाद.